काय म्हणताय चाहत्यांनो, मी श्रुती. आपण आज अशा प्लेअरविषयी बोलणार आहे ज्याने पदार्पणातच मोलाची कामगिरी केली आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आपल्या आंतरराष्ट्रीय पदार्पणातच मोठी कामगिरी करणं ही एक मोठी गोष्ट आहे ना, कारण ते पहिलं पदक आपल्यासाठी खूपच मोलाचं असतं, एक आठवण तयार करणारं असतं. आणि हे काम केलंय आपल्याच महाराष्ट्राच्या साहिलनं. त्याच्या गावातल्या छोट्याशा मैदानातून सुरू झालेला प्रवास आज पोहोचलाय जर्मनीतल्या गोल्ड मेडलपर्यंत. साहिल जाधव हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील आहे. त्याने नुकत्याच जर्मनीत झालेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये भारतासाठी मोठी कामगिरी केली आहे. कामगिरीविषयी तर बोलूच, पण त्याआधी त्याच्याविषयी सांगते. साहिल दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघात स्थान मिळवू शकला नव्हता. दोन हजार पंचवीस मध्ये पुण्यात झालेल्या विश्वचषक आणि जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी झालेल्या निवड चाचणीमध्ये तो सहाव्या स्थानावर राहिला आणि त्याला पात्रता फेरीतून वगळण्यात आलं. तरीही तो आपलं सातत्य ठेवत राहिला आणि त्याचंच फळ म्हणून साहिलला डब्ल्यू यू जी साठी निवडलं गेलं आणि त्याने या स्पर्धेचा चांगलाच फायदा घेतला. जर्मनीत झालेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये आर्चरी या खेळात ग्रेट ब्रिटनच्या अजॉय स्कॉटला एकशे एकोणपन्नास एकशे अठ्ठेचाळीस पॉइंट्सने हरवत गोल्ड मेडलवर आपलं नाव कोरलं आणि तेही त्याच्या पहिल्याच इंटरनॅशनल इव्हेंटमध्ये. तो म्हणतो, या विजयामुळे माझा आत्मविश्वास वाढला आहे आणि विश्वचषकात भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं माझं स्वप्न बळकट झालंय. स्टेजवर ध्वज फडकताना पाहणं हा एक असा मोमेंट होता जो मी कधीच विसरणार नाही. त्याची सुरुवात पाहिली तर त्याने आपला तिरंदाजीचा प्रवास महाराष्ट्रातील सातारा येथे दृष्टी तिरंदाजी अकादमीमध्ये प्रशिक्षक प्रवीण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला. पण साहिलसाठी हा मार्ग सोपा नव्हता. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात त्याचे वडील राजेश जाधव यांची नोकरी गेली आणि साहिलच्या प्रशिक्षणासाठी त्याच्या आईला दागिने विकावे लागले. ते दिवस कठीण होते, पण माझ्या पालकांनी मला कधीही दबाव जाणून दिला नाही. मी राष्ट्रीय स्तरावर जिंकत नसतानाही त्यांनी मला पुढे जाण्यासाठी प्रेरित केलं. घरापासून दूर राहणे देखील सोपे नव्हते, असेही साहिलनं सांगितलं आहे. इतकी कठीण परिस्थिती असूनही त्याने त्यावर मात केली आणि आई वडिलांच्या कष्टांचं चीज केलं. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच एस ए आयने नुकताच त्याचा सत्कार केला, पण तो फक्त मेडलसाठी नाही, तर त्याने केलेल्या स्ट्रगलसाठी आणि त्याच्यासारख्या बऱ्याच ग्रामीण भागातून येणाऱ्या खेळाडूंना मोटिवेट करण्यासाठी. पर ये तो सिर्फ शुरुआत है, कारण आपला आर्चर एवढ्यात खुश कुठे झालाय. आता तर सुरू होईल मिशन ऑलिम्पिक्स. साहिल म्हणतो, मी एक एक पायरी चढत जाईल.
पण शेवटचा टप्पा एकच, ऑलिम्पिक. नक्कीच त्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण होतील अशी अनेक चाहत्यांना आशा आहे. साहिल बरोबरच इंटरनॅशनल स्टेजवर आपल्या देशाचं नाव मोठं करणाऱ्या प्रत्येक खेळाडूला AGC SPORTS कडून शुभेच्छा. आणि अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीज ऐकण्यासाठी AGC SPORTS या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.